नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. नाफेड राज्यात 13 लाख टन सोयाबीनची हमीभावानं खरेदी करणार आहे. तसंच नाफेड आतापासून थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पेमेंट जमा करणार आहे. आतापर्यंत नाफेड नोडल एजन्सीकडे पैसे द्यायचं आणि या नोडल एजन्सी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पेमेंट जमा करत होत्या. यासाठी उशीर लागायचा. आता नाफेड साधारणतः 8 ते 15 दिवसांमध्ये पेमेंट करते, परंतु शेतकऱ्यांची मागणी आहे की नाफेडनं लगेच म्हणजे 1-2 दिवसांमध्ये पेमेंट करावं. आता काही राज्यांमध्ये नाफेडचं पेमेंट उशिरा होत असल्यामुळं काही राज्य सरकार आधी शेतकऱ्यांना पेमेंट देतात आणि नंतर नाफेडकडून पैसे घेतात. महाराष्ट्र सरकारनं देखील असंच करावं, म्हणजे शेतकऱ्यांना आधी पेमेंट करावं आणि नंतर नाफेडकडून पैसे घ्यावेत अशी मागणी केली जाते. त्याचं महत्त्वाचं कारण आहे की सरकारनं केवळ हमीभावानं खरेदी करून चालणार नाही, तर पेमेंट देखील वेळेत करणं गरजेचं आहे. असं केलं तरच नाफेडला जास्तीत जास्त शेतकरी माल घालतील. आता नाफेड साधारणतः 8 ते 15 दिवसांमध्ये पेमेंट करत असतं. काही वेळेला उशीर देखील होतो. काही शेतकऱ्यांनी असं सांगितलं की नाफेडचं पेमेंट यायला महिना महिना देखील उशीर लागत असतो. त्यामुळे आर्थिक नड असलेले शेतकरी खुल्या बाजारामध्ये माल विकतात. त्यामुळे केवळ हमीभावानं खरेदी करून चालणार नाही. जर पेमेंट उशिरा मिळत असेल तर शेतकरी खुल्या बाजारामध्ये माल विकू शकतात. आता शेतकऱ्यांना आर्थिक नड असते, म्हणजे सोयाबीन काढल्यानंतर आपल्या रब्बीची पेरणी करायची असते, तसंच दिवाळीसारखा महत्त्वाचा सण देखील असतो. त्यामुळे अनेकांना पैशांची गरज असते. त्यातल्या त्यात जर नाफेडनं उशीर लावला तर हे शेतकरी हमीभावापेक्षा खुल्या बाजारात कमी दरात देखील सोयाबीन विकत असतात. आता आजवरचा अनुभव असा सांगतो की हमीभावापेक्षा खुल्या बाजारात 300 ते 500 रुपये जरी दर कमी असला तरी शेतकरी खुल्या बाजारामध्ये सोयाबीन घालतात किंवा इतर माल घालतात. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे खुल्या बाजारामध्ये पेमेंट लगेच होत असतं, म्हणजेच शेतकऱ्यांचे आर्थिक नड लगेच भागत असते. त्यामुळं सरकारनं केवळ हमीभावानं खरेदी करून चालणार नाही, तर शेतकऱ्यांना लगेच पेमेंट देणं देखील गरजेचं आहे. जर सरकारनं असं केलं नाही तर खुल्या बाजारामध्ये मालाची विक्री वाढू शकते. आता शेतकऱ्यांची हीच नड लक्षात घेऊन, म्हणजे शेतकऱ्यांची हीच अडचण लक्षात घेऊन अनेक राज्यांमध्ये म्हणजे अनेक राज्य सरकार आधी शेतकऱ्यांना पेमेंट करतात. म्हणजे माल खरेदी केल्यानंतर नाफेडच्या पेमेंटची वाट न बघतात आधी ही राज्य सरकार शेतकऱ्यांना पेमेंट करतात आणि नंतर नाफेडकडून पैसे घेतात. यामुळे असं होतं की ज्या शेतकऱ्यांना आर्थिक नड आहे, म्हणजे लगेच पैशाची गरज आहे, त्या शेतकऱ्यांची कामं भागत असतात. म्हणजेच आर्थिक नड असून देखील या शेतकऱ्यांवर खुल्या बाजारामध्ये कमी दरात सोयाबीन विक्रीची वेळ येत नाही. महाराष्ट्र सरकारनं देखील असंच करणं गरजेचं आहे अशी मागणी केली जाते. कारण जर सरकारनं लगेच शेतकऱ्यांना पेमेंट केलं तर ज्या शेतकऱ्यांना लगेच पैसा लागणार आहे त्या शेतकऱ्यांना देखील किमान हमीभाव मिळू शकतो. पण जर राज्य सरकारनं असं केलं नाही तर आपल्या शेतकऱ्यांना खुल्या बाजारामध्ये कमी दरात सोयाबीन विक्रीची वेळ येऊ शकते. त्यामुळं सरकारनं हे धोरण राबवावं अशी मागणी केली जाते. आता नाफेड राज्यात 13 लाख टनांची सोयाबीनची हमीभावानं खरेदीनं विक्री करणार आहे. यंदा सरकारनं हमीभाव जाहीर केला आहे 4892 रुपये, म्हणजेच 4900 रुपयांच्या दरम्यान किंवा जवळपास आपण असं म्हणू शकतो.
पण जर आपण सध्याचा सोयाबीनचा बाजारभाव पाहिला तर हा बाजारभाव 4200 रुपयांपासून 4600 रुपयांच्या दरम्यान दिसून येतो. म्हणजे आज रोजी सोयाबीनचा भाव हमीभावापेक्षा किमान 300 ते 700 रुपयांना कमी आहे. आता जेव्हा नवा माल बाजारात यायला सुरुवात होते तेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये सोयाबीनमध्ये ओलावा जास्त असतो. जर काढण्याच्या काळामध्ये पाऊस झाला तर गुणवत्ता देखील काही प्रमाणात कमी झालेली असते. या सोयाबीनचे भाव कमी होतात, म्हणजे याचा सोयाबीनच्या बाजारावर दबाव वाढत असतो. आता जर समजा सोयाबीनचा भाव हमीभावापेक्षा मोठ्या प्रमाणात पडला तर याचा फटका शेतकऱ्यांना बसू शकतो. त्यामुळं सरकारनं शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त माल हमीभावानं खरेदी करावा की जे सरकारनं आता जाहीर केलं आहे, परंतु सरकारनं शेतकऱ्यांना वेळेत पेमेंट करणं देखील तेवढंच गरजेचं आहे. आता जर समजा सरकारनं वेळेत पेमेंट केलं नाही तर ज्या शेतकऱ्यांना पैशाची गरज आहे ते शेतकरी खुल्या बाजारामध्ये कमी दरात सोयाबीनची विक्री करू शकतात. म्हणजेच असं होऊ शकतं की एकीकडे सरकारची हमीभावानं सोयाबीनची खरेदी देखील सुरू आहे आणि दुसरीकडे आर्थिक नडीमुळे शेतकरी खुल्या बाजारात कमी भावात सोयाबीन देखील विकतायत. म्हणजेच सरकारचं जे काही उद्दिष्ट आहे, जे काही सरकारनं बोलून दाखवलं की जास्तीत जास्त शेतकऱ्यांना हमीभावाचा लाभ द्यायचा, हे उद्दिष्ट साध्य होणार नाही. त्यासाठी सरकारला शेतकऱ्यांना तातडीनं म्हणजे लगेच, म्हणजेच थोडक्यात 1-2 दिवसांमध्ये पेमेंट देणं गरजेचं आहे. जर सरकारनं असं केलं तर सरकारला जास्तीत जास्त शेतकरी हमीभावानं सोयाबीन घालतील. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? सरकार खरंच सरकारची ही मागणी लक्षात घेतील का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.